2009ला ज्यावेळी ही गावं जोडली गेली त्यावेळी यांना कोणालाही इकडे परिचय नव्हता. हे म्हणले आमच्या गाडीत हे बसत होते. अहो तुम्हीच म्हणत होते तो नसेल आला तर दौरा रद्द करा, कारण आपल्याला तिकडे कोणी ओळखतच नाही. तो ज्या गावात जाईल तिथं गावात 5, 50, 100 लोकांची नाव घेतो. मी आल्याशिवाय इकडे दौरा कधी चालू होत नव्हता. कारण ताई तुम्हालाही माहिती, तुम्हाला उपसभापती करायचं होतं, माझ्यावर जबाबदारी सोपवली होती त्यांनी का त्यांना थांबायला सांगा, कारण तिकीट द्यायचं कामच माझ्याकडे होतं. इकडं गावडे साहेबांना आता ते लय त्यावेळी तळतळ करीत होते, यांचं तिकीट ते जसं माझा फॉर्म राखून ठेवला होता ना तसं त्यांचं तिकीट देखील थांबवलं होतं आणि सांगितलं होतं वळसे पाटलांनी का चेअरमन म्हणतील तेव्हा तुम्हाला तिकीट दिलं जाईल. आणि आज म्हणतात का आमच्या गाडीत बसून यांनी असं केलं तसं, खोटं त्या ठिकाणी सांगून, अरे ज्यांनी केलं त्यांनी केलं, तुमचं आमचं भांडण कशावर झालं? मी अपक्ष निवडून आलो, 2.5 महिने त्यांच्या सोबत होतो, 2.5 महिने. पण ज्या दिवशी त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली त्याच दिवशी मी ओळखलं, अरे की जर मानसपुत्र म्हणून यांची ओळख ही देशात असेल राज्यात असेल, त्या पवार साहेबांना हे सोडू शकतात तर आपला हे उद्या भुगा केल्याशिवाय राहणार नाही. आपलं पवार साहेबांच्या सोबतच त्या ठिकाणी राहायचं. आणि खरंय मित्रांनो, मी राहिलो पण मला देखील अनुभव आला. मी जे वाक्य वापरलं ना, माझा भुगा, 5 मे 2024 ला लोकसभेचं काम प्रचार चालू असताना यांनी आमच्या तिकडं शेताच्या तिथं जी घटना घडली मजुरांची, तर त्याच्यामध्ये की त्या मजुराला फाशी देण्यामध्ये म्हटले हा त्याच्यामध्ये होता आणि माझ्यावरती गुन्हा दाखल करण्याचं कटकारस्थान यांनी केलं की यांनी तिथं महिलांवर अत्याचार केले. पण बांधवांनो तुम्ही देखील पाहताय, कायम तुम्ही आमच्या शेतावर त्या ठिकाणी, मी अख्ख्या शेताला सगळीकडे CCTV त्या ठिकाणी लावले. 15 दिवस पोलिसांनी सगळेच्या सगळे सगळं मशिनरी काढून नेल्या, सगळा तपास केला. यांनी मंचर पोलीस स्टेशनला मोर्चा नेला की त्याला अटक करा, अमुक करा, माझ्या नावाचे काय काय फ्लेक्स लावले, रेवण नाका काय ते बोर्ड होते मागचं पहा सगळं ते. आणि आजही तुम्हाला सांगतो, उद्या हे माझ्या कसलेही काही व्हिडिओ दाखवतील, काही करतील, याचं मुंडकं त्याला तुम्हाला माहिती आहे आता का अजितदादाचं फक्त वरचं मुंडकं दाखवायचं आणि शरीर खाली दुसऱ्याचं, काय करता येत नाही मोबाईलवर, हे ज्याची काही नाही. आता माझ्याकडे एक, आता त्यांनी एका महिलेला ऑफर दिलेली होती आणि तिचं आणि त्यांचं झालेलं सगळं संभाषण माझ्याकडे 4 मिनिटाचा तो ऑडिओ याच्यामध्ये आहे. यांनी जर माझी बदनामी करण्याचा जर प्रयत्न त्या ठिकाणी केला, यांचे काळे धंदे माझ्याकडे सगळे त्या ठिकाणी आहेत. आणि उद्या जर काय असं त्यांनी हे केलं तर मला देखील नाही इलाज आणि हे सगळं वाजून त्या ठिकाणी दाखवावं त्या ठिकाणी लागणार आहे. कारण मला ही वैयक्तिक कोणाचं चारित्र्य हनन करून मला त्या ठिकाणी टाळ्या मिळवायच्या नाहीत. मी एकही शब्द आतापर्यंत त्यांच्या कोणावर देखील अजिबात वाकडं तिकडं बोलणार, जे बोललो ते मुद्द्यावर, संस्थेवर चेअरमनवर बोललो असेल तर त्यांनी काय चुकीचं केलं संस्थेत, बँक, कारखाना याच्यावर बोललो. हा, तुम्ही लोकांना 135 न जे दूध लिटरनी पाजलं त्याच्यात आळ्या निघल्या त्याच्यावर बोललो, जेवणात आळ्या निघल्या त्याच्यावरती बोललो, सभासद होतो नाही दिलं त्याच्यावरती त्या ठिकाणी बोललो. पण वैयक्तिक हा असा तो इथं बसला तिथं जेवला आणि इकडं केला आणि तिकडं केला, हे आतलं राजकारणात त्या ठिकाणी चालत नाही. आपण मुद्द्यावर त्या ठिकाणी काम करू. आणि म्हणून मी हे एवढं सांगितलं की त्यांना माहिती की 42 गावामधून यावेळी देवदत्त निकम यांना मागच्यापेक्षा दुप्पट मताधिक्य त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून ही सगळी त्यांनी 42 गावात टार्गेट केलेली, सगळी ताकद इथं त्यांनी लावली. आता ताकद लावली कुठून? कारखान्याची यंत्रणा, बँकेची यंत्रणा आणि पाकिट, ही अशा प्रकारची ताकीद आहेत. पण तुम्हाला मी सांगतो का हे जे काय सगळं येईल ते काय तुम्ही नाकारू त्या ठिकाणी नका, परंतु आपलं मतदान हे तुतारी वाजवणारा माणूस, आपलं नाव आहे, वरून 3 नंबरला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबा आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्हाला आमदाराच्या दारात जावं लागणार नाही, आमदार हा तुमच्या दारात येणार असेल. रामकृष्ण हरी.